अक्कलकोट तालुक्यातील उडगी प्रशालेत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती साजरी करण्यात आली. या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक संजय जानराव हे होते. प्रारंभी श्रीदेवी बिराजदार यांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी कन्याकुमारी सुतार, श्रीदेवी पॅटी, पुष्पावती माई, संतोष बिराजदार, शंकर हारकुड, श्यामकांत शिंदे, गेनसिद्ध पुजारी, सतीश मर्जी यांच्यासह सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन द्राक्षायणी लोहार, महानंद मठपती यांनी केले, तर शेवटी आभार रोहिणी पुजारी यांनी मानले.
ಅದಕ್ಕೆ ಹೇಳುವುದು, ಓದಿದ ಹೆಂಡತಿಯನ್ನು ಮಾಡಿಕೊಳ್ಳಬೇಕು ಅಂತ. ಓದಿದ ಹೆಂಡತಿಯನ್ನು ಮಾಡಿಕೊಂಡರೆ ಇದೆಲ್ಲ ಬರ್ತಿತ್ತಾ? ನೋಡಿ, ಈಗ ಏನಾಯಿತು. ಈಗ ನಿನಗೆ ಅವಾಗ ಹೇಳಿದೆ ಓದು ಓದು ಅಂತ. ನೋಡಿ, ಈ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಬಂದಿದೆ. ಪಾಪ ಪೋಸ್ಟ್ಮ್ಯಾನ್ಗೆ ನೀವು ಎಂತ ಅನ್ಯಾಯ ಮಾಡಿದ್ದೀರಿ. ಪೋಸ್ಟ್ಮ್ಯಾನ್, ನನ್ನ ಹೆಂಡತಿಯ ಮತ್ತು ನನ್ನ ಅಮ್ಮನ ಪರವಾಗಿ ನಾನು ಸಾರಿ ಕೇಳುತ್ತೇನೆ.
ಈ ಕಡೆ ನೋಡಿ.
ಅದಕ್ಕೆ ಹೇಳುವುದು, ಹೆಣ್ಣು ಮಕ್ಕಳಿಗೆ ಶಿಕ್ಷಣ ಕೊಡಿಸಿ, ಅವರನ್ನು ವಿದ್ಯಾವಂತರಾಗಿ ಮಾಡಿ. ಇಲ್ಲದಿದ್ದರೆ ಅಂತ ಇನ್ನೂ ಎಷ್ಟೋ ಅಚಾತುರ್ಯ ನಡೆಯುತ್ತವೆ. ಹೆಣ್ಣು ಮಕ್ಕಳಿಗೆ ಶಿಕ್ಷಣ ಕೊಡಿಸಿ. ಸಾವಿತ್ರಿಬಾಯಿ ಫುಲೆ ಅವರ ಜನ್ಮದಿನದ ಶುಭಾಶಯಗಳು.